Sach live news, हर कदम सच के साथ।
शेतकऱ्याला मदत, शेतकऱ्याला मदत, ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर.
नमस्कार, देगलूर टाइम्स मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी गजानन शेषराव टेक आहे. गेल्या महिन्यामध्ये पंधरा दिवसात दोन वेळेस निसर्गाची कहर या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेली होती. तर या अतिवृष्टीच्या पूर्ण नुकसान भरपाई द्यावे म्हणून देगलूरचे काही समाजसेवक महेश पाटील वगैरे कलेक्टर ऑफिसमध्ये आज निवेदन द्यायला आलेत. अधिक माहिती त्यांच्यासोबत आपण विचारू. साहेब, आज कलेक्टर ऑफिसमध्ये जे निवेदन दिलात तुम्ही, त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
गेल्या ऑगस्ट महिन्यामध्ये देगलूर तालुक्यासह संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये न भूतो न भविष्यती अशी ढगफुटी सदृश पाऊस दोन वेळेस झाला. दोन वेळेस अतिवृष्टी झाली. शेतातील महागा मोलाचं बियाणं, खत, फवारणीची औषधं खरेदी करून मोठ्या आशेने निसर्गाच्या भरोशावर, देवाच्या भरोशावर, दैवी भरोशावर खरीप पिकाची पेरणी केली होती. पीकही या वर्षी अतिशय जबरदस्त जोमानं जोरात आलं होतं. पण निसर्गाच्या नेहमीच्या लहरीच्या अवकृपेमुळे प्रचंड अशी अतिवृष्टी झाली. न भूतो न भविष्यती, दोन वेळेस अतिवृष्टी झाली. होतं नव्हतं ते तोंडाशी आलेला घास निसर्गाच्या अवकृपेमुळे, अतिवृष्टीमुळे या ठिकाणी हिरावून गेलेला आहे. महागा मोलाचं पेरणी केलेलं बियाणं, खरीप हंगामातील सोयाबीन, मूग, उडीद, कापूस नेस्तनाबूत झालेले आहेत. शेतकरी राजा कंगाल झालेला आहे, बर्बाद झालेला आहे. अशा या शेतकरी राजाला कुठेतरी न्याय मिळण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करावं, शेतकऱ्याला आर्थिक मदत द्यावी, शेतकऱ्याला पीक विमा द्यावा, शेतकऱ्याचं पीक कर्ज माफ करावं, अशा मागणीसाठी आमचे देगलूर तालुक्याचे शिवसेना तालुका प्रमुख माननीय श्री बालाजी पाटील इंगळे साहेब, मुखेडचे तालुका प्रमुख उमेश पाटीलजी, आमचे भागवत पाटील सोमूरकर, विविध पदाधिकाऱ्याच्या वतीने, विविध शेतकऱ्याच्या वतीने, सर्व जातीतील शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी उपजिल्हाधिकाऱ्याला निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. देगलूर तालुक्यामधल्या हानेगाव परिसरामध्ये, हानेगाव विभागामध्ये सुद्धा प्रचंड अशी अतिवृष्टी झाली.
सर्व पिकं नेस्तनाबूत झाले. गेल्या पाच वर्षापासून देगलूर तालुक्यात, नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीने हाहाकार माजला. पिकं तर वाहून गेले, शेतातील माती सुद्धा या ठिकाणी वाहून गेलेली आहे, माती सुद्धा राहिलेली नाही. शेतकरी बांधव कधी नाही तेवढा आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे, आर्थिक दुर्दशेमध्ये सापडलेला आहे, ज्याला आपण बळीराजा म्हणतो, अन्नदाता म्हणतो, जगाचा पोशिंदा म्हणतो, तो नागडा झालेला आहे. कर्जबाजारीपणामुळे आपल्या लेकरा बाळाला घराला अनाथ सोडून आज शेतकरी बांधव या ठिकाणी जगण्यापेक्षा मरण बरं म्हणून आत्महत्या करत आहे. पण या शेतकऱ्याला वारी कोणी उरला नाही. आमदार, खासदार, मंत्री, संत्री, पालकमंत्री फक्त शेतात जाऊन पाणी करायचं नाटक करणारे, ढोंग करणारे, पण शेतकऱ्याला या ठिकाणी आतापर्यंत कवडीची मदत या ठिकाणी दिली नाही. म्हणून त्वरित शेतकऱ्याला आर्थिक मदत देण्यात यावी. हालेगाव विभागामध्ये सुद्धा अतिवृष्टी झालेली आहे. हालेगाव विभाग या ठिकाणी अतिवृष्टीमधून वगळला आहे, तो हालेगाव विभागामध्ये सुद्धा अतिवृष्टीमध्ये त्यांचा भाव समावेश करावा आणि देगलूर तालुक्यातील संपूर्ण शेतकऱ्याला या ठिकाणी त्वरित आर्थिक मदत देण्यात यावी. अन्यथा येणाऱ्या सोमवारी शेतकरी बांधवाच्या वतीने हैदराबाद दिल्ली नॅशनल हायवेवर नवीन बसस्थानकावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व शेतकरी पुत्राच्या वतीनं, शेतकऱ्याच्या वतीनं तीव्र आणि उग्र रास्ता रोको आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. याचं निवेदन आम्ही देण्यासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालयात त्या ठिकाणी पोहोचलेलो. या निवेदन देताना सर्व पक्षीय, सर्व जाती धर्मातील शेतकरी बांधव, शेतमजूर बांधव, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहिले. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आपलं खूप खूप सर्वांना मी आभार मानतो आणि शेतकऱ्याच्या लढ्यासाठी सर्वांनी जाती धर्म विसरून एकच जात, एकच धर्म, एकच नातं, तुमचं आमचं नातं काय? शेतकरी बांधव. ह्या नात्याला आपण या ठिकाणी शेतकऱ्यावर जो अन्याय झाला, अत्याचार झाले, जे त्रास होणार त्याच्यासाठी शेतकरी बांधवांनी या ठिकाणी रस्ते येणं गरजेचं आहे. तोपर्यंत हे कुंभकर्ण रूपी झोपेचं सोंग येणार हे शासन त्याला जाग येणार नाही आणि शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही. म्हणून आमचा आटापिटा चालू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय धन्यवाद, जय शेतकरी.